आपण म्हणतो की योग्य निवडीनेच बदल घडू शकतो. त्या पद्धतीनं आयडियल फाउंडेशन, आयडियल ॲग्री सर्च मार्केटमध्ये काम करत असताना वेगवेगळ्या पिकावरती फुल अवस्था असेल तर त्या फुल अवस्थेमध्ये आपण चांगल्या पद्धतीने सेटिंग होण्यासाठी प्रयत्न करतो आणि हा सेटिंग योग्य बदल जर आपण त्या ठिकाणी केला तर आपण नव्या पिढीचं हे रिव्ह्यूसारखं बायोस्टिम्युलंट आपण मार्केटमध्ये दिलेलं आहे. द्राक्षामध्ये आपण पोंगावस्था असेल किंवा प्री ब्लूमचं डीप असेल किंवा प्री ब्लूमचं जे ॲप्लिकेशन असेल त्यामध्ये आपण याचा वापर केला तर आपल्याला घडाची वाढ, घडाची पाकळीतलं अंतर हे चांगल्या पद्धतीने वाढवण्यासाठी आपल्याला रिव्ह्यू हे चांगल्या पद्धतीने काम करतं. त्याचबरोबर आपण जे ॲप्लिकेशन सेटिंगनंतर भरपूर वेळा देतो आणि जे ॲप्लिकेशन देत असताना कमी खर्चात चांगलं बायोस्टिम्युलंट जर आपल्याला त्या ठिकाणी वापर करायचा असेल, मग त्या ठिकाणी घडांची लवचिकपणा असेल, घडांची साईज असेल, पेशी विभाजन असेल, ह्या गोष्टी वाढवण्यासाठी आपल्याला जे ॲप्लिकेशनसोबत आपण रिव्ह्यू एकरी 1 लिटर या पद्धतीनं जर आपण दुसऱ्या आणि चौथ्या स्प्रेच्या कॉम्बिनेशनमध्ये जर मशीन स्प्रेमध्ये दिलं तर आपल्याला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट त्या ठिकाणी घेता येऊ शकतील. याचा फायदा असा होतो की आपल्याला घडाचा लवचिकपणा अतिशय चांगल्या पद्धतीने घेता येऊ शकेल, मण्यांचं लस्टर असेल अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी मिळू शकतं. पानाचं जो थंडीमध्ये येणार ट्रेस आहे तो ट्रेस कमी करण्याच्या दृष्टीने सुद्धा आपला रिव्ह्यू अतिशय चांगल्या पद्धतीने काम करतं. ज्यावेळेला बऱ्याचशा वेळेला आपण 65 ते 75 80 दिवसाची जी स्टेज असते या 15 ते 20 दिवसामध्ये झाडाची ग्रोथ ही आपल्याला थांबल्यासारखी दिसते. अशा ग्रोथच्या स्टेजमध्ये जर आपल्याला कंटिन्युटी ग्रोथ आपल्याला ठेवायची असेल तर एक स्प्रे आपण ऑक्सिकॅल, कॅचबोर आणि रिव्ह्यू याचं कॉम्बिनेशनमध्ये जर आपण याचा स्प्रे घेतला तर 65 ते 75 ते 80 दिवस ही जी स्टेज आहे, थांबलेली स्टेज आहे, या थांबलेल्या स्टेजमध्ये पानाचं होणारं कार्य चांगल्या पद्धतीने वाढवण्याच्या दृष्टीने आपल्याला रिव्ह्यू हे चांगल्या पद्धतीनं आपल्याला त्या ठिकाणी काम करू शकेल. आणि शेवटचा स्प्रे आपण 100% पाणी उतरल्यानंतर एक स्प्रे जर आपण रिव्ह्यूचा घेतला तर आपल्याला गर भरण्यासाठी सुद्धा आणि शुगर वाढवण्याच्या दृष्टीने सुद्धा झाडातले हार्मोन्स वाढवण्याच्या दृष्टीनं आपला रिव्ह्यूचा फायदा हा आपल्याला अतिशय चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी घेता येऊ शकेल.